मी हयात आहे ना, मला माहिती आहे, मी हयात आहे. माननीय पवारसाहेब हयात आहेत. आता ते नक्की ह्याच्यावरती काय सांगतील मी सांगू शकत नाही, पण मध्यंतरी मी जेव्हा त्यांच्याशी बोललो, पुस्तक दे जेव्हा मी त्यांना द्यायला गेलो तेव्हा मी त्यांना सांगितलं की मी हे असं असं प्रकरण लिहिलेलं आहे, जे घडलेलं आहे. तेव्हा ते एवढंच म्हणाले, आता ह्याच्यावरती अमित शहा काय खुलासा करतात ते पाहायला हवं, बरं का. अमित शहांचं एक्सप्लेनेशन काय आहे या सगळ्यावर ते पाहावं लागेल. नरेंद्र मोदी यांनी माननीय sharad pawar साहेबांशी वारंवार चर्चा केली आणि विनंती केली हे मला माहिती आहे. वारंवार, मेरा खास आदमी है, आप मदद करो, मेरा खास. तेव्हा अमित शहा हे फार कोणाला माहीत नव्हतं. माझ्या माहितीप्रमाणे sharad pawar साहेबांनी मोदींना विचारलं, ये कौन आदमी है, आप बार बार मुझे फोन कर रहे हो, कौन है आदमी जिसके लिए आप मुझे बार बार रिक्वेस्ट कर रहे हो? बोला, मेरे लिए बहुत महत्वपूर्ण आदमी, काम का आदमी. एवढंच मी तुम्हाला आता सांगू शकतो. माननीय पवार
मातोश्रीवर मातोश्रीवर अमित शहा जेव्हा आले, बाळासाहेबांना भेटण्याचा प्रयत्न करत होते. पहिल्या दिवशी अयशस्वी ठरले, दुसऱ्या दिवशी ड्रम गेट पर्यंत पोहोचल्याचं तुम्ही लिहिलंय. तर या भेटीमध्ये तुमची काही भूमिका होती का? बाळासाहेबांनी तुमच्याशी काही संवाद साधला होता का?
नक्कीच
तो काय प्रसंग?
म्हणजे ते सांगू ना, उद्याचं उद्याचा कार्यक्रम होऊ द्या ना.
आणि आता भाजप हा नाही नाही.
बघा, मी असं म्हणतो की काही संयम आणि काही मर्यादा आणि काही गोष्टी राखून ठेवल्या पाहिजे. मी फक्त इतकंच सांगितलं की ठाकरे कुटुंबानं, मातोश्रीनं, शिवसेनेनं त्यांच्यावरती इतके उपकार करून सुद्धा त्यांनी आमचाही पक्ष फोडला. या पक्ष फोडण्याविषयी आम्हाला काहीच दुःख नाहीये. आमदार आणि खासदार फुटले, गद्दार झाले, पण तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष एका लोफर माणसाच्या हातात दिला. बाळासाहेब हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही तुम्ही कोणाच्या हातात दिलीत? तर एका लोफर माणसाच्या हातात दिली. त्यांचं राजकारण शिंद्यांचं त्यांच्यापाशी, पण ते शिवसेनेचे मालक तुम्ही कसे बनवू शकता? तुम्ही कोण आहात? ज्या बाळासाहेब ठाकरेंनी किंवा ज्या sharad पवारांनी तुम्हाला चौकटीच्या बाहेर जाऊन मदत केली, त्यांचे पक्ष तुम्ही लोफर लोकांच्या हातात दिले, हे त्यांना शोभलं नाही. म्हणून चिडून मी एक लहानसा संदर्भ दिला. आता आतापर्यंत मी कधीही या विषयावर आम्ही बोललो नाही, लिहिलं नाही. माननीय उद्धव ठाकरेही बोलले नाहीत, मीही बोललो नाही, कारण काही गोष्टी ज्या गोपनीय असतात.